यांच्या समवेत आमदार विजयराजे पंडित, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप, श्रीमती ज्योतिताई मेटे यांची या ठिकाणी उपस्थिती. आदरणीय माजी आमदार, बंद करा ते, बंद करा.
नाही, असा कचरा केल्यावर बीड कधी आपलं शहर स्वच्छ होणार कोणाला माहिती. येड्याचा बाजार आहे, येड्याचा. माझ्या बारामतीत असा कोणी आवाज काढला नसेल. कुठं काय करावं काय नाही कळत नाही. आपल्या सर्वांचे सहकारी आमचे माजी आमदार भीमराव धोंडे, आमच्या शिवसंग्रामच्या प्रमुख श्रीमती ज्योतिताई मेटे, शिवसेनेचे जिल्हा पोलीस पारवे प्रेमलता दादासाहेब या सेवानिवृत्त नायब तहसीलदार आहेत. त्यांनी नायब तहसीलदार म्हणून काम केलंय. प्रशासन कसं चालवायचं त्यांना माहिती आहे. ती आपली लाडकी बहीण आहे. बाकीच्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, काही माझी पुरुष मंडळी इथं बसली, तिथे लाडक्या माझ्या बहिणी आहेत. हे बांधव तुमचा कारभार चांगला करतील. त्रेपन्न लोक आहेत. उद्याच्याला काम नाही चांगलं केलं तर महिन्याला मी आढावा बैठक घेईन. कोण चुकत असेल तर त्याला समजावून सांगेन की बाबा का चुकतोय, तुझ्यावर जबाबदारी आहे त्या प्रभागाची, त्या वॉर्डाची. स्वच्छता झाली पाहिजे, रोजच्या रोज शहर झाडलं पाहिजे. अरे बीड शहर रोजच्या रोज झाडलंही जात नाही. मी आता विचारलं पाणी कधी येते, म्हणले दादा आठ दहा दिवसांनी पाणी येते. अरे पट्टे, पंधरा दिवसाला पाणी, आणि असल्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभं राहता. ते इतके दिवस आमच्यात होते. मला विचारलं मग की बाबा ते एबी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले त्रेपन्न लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय, सगळे माझ्याकडे पाठवा, तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा? त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते, माझे मुस्लिम बांधव बसतील, माझ्या लाडक्या बहिणी बसतील, माझे तरुण तरुणी बसतील, माझे वडीलधारी बसतील, आणि ते सगळे ठरवतील ना. अशी एकट्याची मक्तेदारी नसते बाबा. मी पण माझ्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पण तरी उमेदवार ठरवताना खासदारकीचे, आमदारकीचे, नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे आपण चार लोकांना विचारतो. ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही त्यांना विचारतो, बाबा ह्याचं बॅकग्राऊंड कसं आहे. शंका आली तर पोलिसांच्याकडनं रिपोर्ट घेतो, बाबा ह्याचा रिपोर्ट कसा आहे ती सांग.
नाहीतर लोक म्हणायचे काय तोंड वर करून बोलतोय आणि कसले दिले उमेदवार. लोकांनी पण त्या उमेदवारांच्या बद्दल एक चांगल्या प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आज इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, इथं जॉगिंग पार्क नाही. मला मगाशी आमच्या भगिनी ज्योतिताई सांगत होते की दादा इथं कधी महिला देखील नगराध्यक्ष झाल्या, परंतु महिलांना जाण्याच्या करता जर शहरात आल्या तर सार्वजनिक स्वच्छतागृह नाहीये, कुठं बसावं, काय करावं त्यांनी. आज महिलाही मोठ्या प्रमाणावर पुढे येतात. आज माझ्या पन्नास टक्के महिला म्हणजे त्रेपन्न जे निवडून जाणार आहेत त्या त्रेपन्न मध्ये जवळपास सत्तावीस अठ्ठावीस महिला जाणार आहेत. त्यांचाही तेवढाच अधिकार आहे, त्यांनाही मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे. त्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांना आम्ही समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय. इथं मात्र काहीच नाही. इथली कामं किती घाणेरडी आहेत, दर्जेदार कामं झाली. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केलाय, पाऊस आला की तिथं पाणी साठतंय. हे असले तुम्ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मौलाना आझाद हे महान विभूती जे होऊन गेले त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणार की नाही? अण्णाभाऊ साठेंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणार की नाही? राजमाता जिजाऊ आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता आहे, त्यांचा आदर्श ठेवा ना. परंतु काही असलं इथं चालत नाही. इथं मात्र वेगळंच राजकारण, सगळं भ्रष्टाचारांनी पोखरलेलं. जाऊ तिथं खाऊ, इथला धंदा. कसा रस्ता तुमचा चांगला होणार रे बाबांनो? कसं तुमच्या डिवायडर मध्ये झाडं लागणार? आम्ही त्या पिंपरी चिंचवडचा कसा चेहरा मोहरा बदलला? मी पहिल्यांदा तिथं केलंय, करून दाखवलंय, बारामतीमध्ये करून दाखवलंय. तेव्हा बीडकरांना आव्हान करायला आलोय, बीडकरांनो तुम्ही मी उभ्या केलेल्या या त्रेपन्न उमेदवारांना निवडून द्या. मी तुमच्या बीडचा मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये जे काही वज वाटोळं केलंय ते मी टप्प्याटप्प्यामध्ये बदलून देईन. माझा हा दावा नाही, मी जादूच्या कांडीसारख्या एका दिवसात बदलीन. मी बदलीन, टप्प्याटप्प्याने बदलीन. काही बाबतीत वेळ लागेल. तुम्ही पहा, तुम्ही मला त्या बाबतीमध्ये पालकमंत्री म्हणून संधी दिली, इतके वर्ष इथं लोकांनी संधी दिली. काय तुमचं नाट्यगृहाची अवस्था? नाट्यगृहामध्ये खुर्ची तिथं धड आहे का? तिथं बसायला जागा आहे का? नाटक बघायचं म्हटलं तर काय बघायला लागेल? त्याला आता साडेआठ कोटी रुपयाचा निधी दिला.
का? तर माझ्या बीडकरांना चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेता आले पाहिजे, नाटक तिथं बघता आले पाहिजे. आम्ही कंकालेश्वर मंदिराच्या करता निधी दिला. एवढा त्या कंकालेश्वर मंदिराला एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे. आठशे वर्षापूर्वीचं मंदिर इथल्या पुढाऱ्यांना लक्ष देता आलं नाही, त्यांचं काम नव्हतं, त्यांची जबाबदारी नव्हती. का नाही केलं? कुणी थांबवलं? त्याच्यामुळे पर्यटन वाढलं असतं, माझ्या बीडमधल्या लोकांना रोजगार मिळाला असता, वेगवेगळी दुकानं थाटता आली असती. परंतु तिथंही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी काही मदत केलेली नाहीये. मित्रांनो, नुसतं एवढंच नाही, एकंदरीतच या बीडमध्ये काम करत असताना मी पाहिलंय की एकंदरीत इथं लोकांच्या मध्ये एकमेकाला फूट पाडून लढवायचं आणि यांनी मजा बघायची, असं नाही चालत. जातीय सलोखा ठेवून सर्वांगीण विकास करायचा असतो, नुसता विकास करायचा नसतो. प्रत्येक घटकाला वाटलं पाहिजे की खरोखरीच हे बोलतात तसं आमचाही विचार करताय, आमच्याही कच्च्या बच्चांचा विचार करताय. तशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, तुम्ही मला पालकमंत्री केल्यानंतर मी सी ट्रिपल I T एक महत्वाकांक्षी दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प हा इथं माझ्या बीडमध्ये आणलाय. त्याचं काम त्या ठिकाणी सुरू होत आहे. दरवर्षी.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.